Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी अक्षय तृतीया ही 30 एप्रिल 2025 म्हणजेच बुधवारी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला अक्षय तृतीयेला पूजा मांडणी आहे ती करायची आहे. ती म्हणजे माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा आहे ती या दिवशी करायची असते. त्याचबरोबर या दिवशी पितरांचीही सेवा पूजा आहे ती केली जाते. आणि या पूजेमध्येच म्हणजे जे आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा मांडणार आहे त्याच पूजेमध्ये एक अक्षय पात्र आहे तेही भरलं जातं, त्याची पूजा आहे ती केली जाते. हा दिवस खूप अनन्यसाधारण असा महत्त्वाचा आहे. 3.5 मुहूर्तातील हा एक मुहूर्त आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी अनेक पौराणिक कथेनुसार अनेक ज्या गोष्टी आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घडलेल्या आहेत, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण ज्या काय सेवा करू, जे काय आपण पुण्य करू ते आपल्याला अगदी आपल्या बरोबर आहे, ते कायमस्वरूपी टिकून राहतं. त्याचं पुण्यफळ आहे ते आपल्याला अक्षय प्रमाणात आहे ते मिळतं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या हातून जेवढं शक्य होईल तेवढे आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची सेवा आहे ती करायची आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्षभर कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही, कधीही आपल्याला घरामध्ये पैशाची टंचाई किंवा आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेम अडचणी आहेत त्या येणार नाहीत. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा कायमस्वरूपी वास आहे तो टिकून राहील. यासाठी या दिवशी आपल्याला यांची पूजा आहे ती करायची असते. म्हणजेच अक्षय तृतीयेची आपल्याला पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती आहे ती आता आपण कृतीसहित पाहणार आहोत. मी तुम्हाला संपूर्ण मांडणी आहे ती करून दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी म्हणजेच उद्या अक्षय तृतीयेला अशा पद्धतीने मांडणी आहे ती करा आणि भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर देव यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नक्कीच नांदेल. तर आता आपण पूजा मांडणी आहे ती कशी करायची आहे ते प्रथम पाहूया. पूजा मांडणी करण्यासाठी प्रथम आपल्याला आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जागा आहे ती स्वच्छ आहे ती करून घ्यायची आहे. आणि त्या जागेवरती आपल्याला रांगोळीच्या साह्याने किंवा तुम्ही हळदी कुंकवाच्या साह्याने जरी स्वस्तिक काढलं तरी चालू शकतं. मी रांगोळीने काढलेलं आहे. तशा प्रकारे आपल्याला ते स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षत आहे ते अर्पण करायचे आहेत. आणि नंतर त्यावरती आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. पाटावरती एक वस्त्र आहे ते ठेवायचं आहे. ते वस्त्र लाल किंवा पिवळ्या रंगाचं कोणत्याही रंगाचं चालू शकतं, तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कारण कोणतीही आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस ती अग्नीच्या साक्षीने आहे ती करायची असते. म्हणून आपण प्रथम दीप आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दीप प्रज्वलित करून त्याची पूजा आहे ती पंचोपचारिक करून घ्यायची आहे. दीपाची पूजा करून झाल्यानंतर मंगल कलशाची स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. मंगल कलश जर आपल्या जर अगोदर जर देवघरात जर असेल तर आपण नंतर मंगल कलशाची स्थापना या पूजेमध्ये करण्याची काही गरज नाही.
नाही जरी केला तरी चालतो. त्यामुळे आपल्या जर देवघरात जर मंगल कलश नसेल तर तुम्ही पूजेमध्ये मंगल कलशाची स्थापना आहे ती करायची आहे. कलश कसा स्थापन केला जातो याची माहिती आहे ती तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्या पद्धतीने आपल्याला कलश स्थापन आहे तो करून घ्यायचा आहे. त्याचीही पंचोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पांची स्थापना आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि नंतर आपण प्रथम कोणतीही पूजा मांडत असताना आपण प्रथम पूज्य गणेश यांची पूजा करतो. त्यामुळे प्रथम पूज्य गणेश यांची पूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो करून घ्यायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा 3 वेळा जप करून अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर बिड्याचं पान आहे ते घ्यायचं आहे, त्या पाटावरती ठेवायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचं आहे. नंतर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना त्या ज्या ठिकाणी नैवेद्य ठेवणार आहे त्या ठिकाणी आपल्याला पाण्याने भरीव चौकोन आहे तो करून घ्यायचा आहे. यानंतर आपण भगवान विष्णू म्हणजेच आपल्या देवघरातील जे बाळकृष्ण आहेत यांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो करायचा आहे आणि त्यांची मूर्ती आहे ती आपल्याला त्या पूजेमध्ये मांडायची आहे. तर त्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. 3 वेळा ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पाटावरती विड्याचं पान ठेवून त्यावरती अक्षदा थोड्याशा अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण का करायचे असतात की कारण आपण देवाला ते आसन आहे ते देत, त्यासाठी आपल्याला अक्षदा अर्पण करायचे असतात. आणि यानंतर आपण त्यावरती ती मूर्ती आहे ती ठेवायची आहे. मूर्तीची पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर आपण माता लक्ष्मी यांची मूर्ती घेऊन त्यांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 3 वेळा जप आहे तो करायचा. ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पाटावरती विड्याचं पान ठेवायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या अक्षदावरती आपल्याला ती माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू फूल अक्षदा आहे त्या अर्पण करून घ्यायच्या आहेत. यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सर्वात आवडणाऱ्या ज्या त्यांच्या वस्तू आहेत ह्याही आपण त्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? तर त्या वस्तू म्हणजे तुमच्याकडे जर शंख जर असेल तर तो शंख आहे तोही तुम्ही त्या पूजेमध्ये मांडायचा आहे. कुबेर यंत्र जर तुमच्याकडे जर असेल तर तेही तुम्ही पूजेमध्ये मांडायचं आहे. कुबेर देव हे देवांच्या धनाचे खजिनदार आहेत, त्यामुळे त्यांचीही पूजा आहे ती या दिवशी केली जाते. त्यामुळे आपण तुमच्याकडे जर नक्कीच असेल कुबेर यंत्र तर त्याचीही पूजा आहे ती त्यामध्ये तुम्ही करा. तुमच्याकडे जर श्रीयंत्र जर असेल तर ते श्रीयंत्र आहे ते घ्यायचं आहे, कारण हे श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे, त्यामुळे तेही आपल्याला त्या पूजेमध्ये मांडायचं आहे. त्यावरती जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची जर माळ असेल तर ते ठेवायचे आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की मी कशा पद्धतीने पूजा केलेली आहे आणि कोणकोणत्या वस्तू आहेत त्या मांडलेल्या आहेत. घंटा आहे तीही त्या पूजेमध्ये मांडायची आहे.
कवड्या जर तुमच्याकडे जर असतील तर त्या कवड्याही त्या पूजेमध्ये आपल्याला मांडायच्या आहेत आणि त्या कवड्यांचीही पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. या पूजेमध्ये मी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा जो एकत्रित फोटो आहे तोही मी मांडलेला आहे आणि त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर असा जर फोटो जर असेल माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा तर तो नक्कीच तुम्ही पूजेमध्ये मांडायचा आहे आणि त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. ही संपूर्ण पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला नंतर काय करायचं आहे की एक अक्षय कलश आहे तो, त्याला अक्षय पात्रही असं म्हटलं जातं किंवा अक्षय कलशही म्हटलं जातं. तर त्याची पूजा आहे ती आपल्याला त्याच पाटावरती आहे ती करायची आहे. सेपरेट आपल्याला दुसरीकडे करण्याची काही गरज नाही. याचा जो सविस्तर व्हिडिओ आहे की आपण पूजा कशी करायची आहे, त्यामध्ये त्या अक्षय जे पात्र आहे, अक्षय कलश आहे, त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू भरायच्या आहेत याचा मी सेपरेट व्हिडिओ अगोदरच केलेला आहे. त्यामध्ये सर्व काही सविस्तर माहिती आहे ती दिलेली आहे. तो आपण कसा भरायचा आहे, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आपण भरल्या पाहिजेत, तो का भरायचा असतो, त्याचं महत्त्व काय आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही तो कसा भरायचा याची माहिती आहे ते पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची मी लिंक देईल, त्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल आणि त्यानुसार तुम्ही तो अक्षय कलश आहे तो तशा पद्धतीने भरा. अक्षय जो कलश आहे तो आपण तेथे मांडलेला आहे, त्याची आपल्याला पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. नंतर हा सिद्ध करायचा असतो, कारण तो नुसता पूजेमध्ये मांडून चालत नाही. तो सिद्ध जर केला तरच त्याचं कार्य आहे ते तो करतो. त्यासाठी आपल्याला तो सिद्ध करायचा असतो. आता तो सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्यासाठी काही सेवा सांगण्यात आलेल्या आहेत, तर त्या सेवा कोणत्या आहेत याची माहिती आहे ती त्या मी जो व्हिडिओ केलेला आहे त्याचा अक्षयपात्र किंवा अक्षय कलश याचा त्याच्यामध्ये सर्व काही सविस्तर माहिती दिलेली आहे. तो तुम्ही व्हिडिओ जरूर आवर्जून पहा आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती आहे ती मिळेल की तो कसा सिद्ध करावा, त्या पद्धतीने आहे तो तुम्ही तो सिद्ध करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती करायची आहे. संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करून झाल्यानंतर आपल्याला आरती आहे ती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. नैवेद्य या दिवशी आमच्याकडे पुरणपोळी आणि आमरस याचा नैवेद्य आहे तो केला जातो आणि तोच दाखवला जातो. आंबाही या पूजेमध्ये आहे तो ठेवला जातो, पूजला जातो, कारण त्याचाही मान असतो. त्यामुळे या दिवशी अशा पद्धतीने अक्षय तृतीयेची पूजा मांडणी आहे ती केली जाते. श्री स्वामी समर्थ.